अकोला-हैद्राबाद महामार्गावर ट्रकची जोरदार धडक, बिबट्याचा मृत्यू. Washim जिल्ह्यातील सावरगाव परिसरात अकोला-हैद्राबाद राष्ट्रीय महामार्गावर रात्री उशिरा भीषण अपघात. रस्ता ओलांडत असताना बिबट्याला ट्रकची जोरदार धडक बसल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात बिबट्याचा जागीच मृत्यू झाला असून मृत बिबट्याला वनविभागाने पुढील कार्यवाहीसाठी Washim वनपरिक्षेत्र कार्यालयात आणले आहे. स्थानिक रहिवाशांच्या माहितीनुसार रात्रीच्या सुमारास महामार्ग ओलांडत असताना बिबट्या वेगाने येणाऱ्या ट्रकने धडक दिली. मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. काही वेळातच मृत बिबट्याला पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी जमा झाली. अपघाताची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी प्रेम तिडके आणि वनविभागाची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी मृत बिबट्याचा पंचनामा सुरू केला आहे. यावेळी घटनास्थळी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून महामार्गावर वाढत्या वेगामुळे वन्य प्राण्यांच्या जीवावर बेतणाऱ्या घटनांची संख्या वाढत असल्याची चिंता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. वनविभाग आणि पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान बिबट किंवा इतर वन्य प्राणी आढळून आल्यास तात्काळ वनविभागाला सूचना द्यावी. त्यांच्या मागे जाणे, पाठलाग करणे, फोटो व्हिडिओ काढणे इत्यादी टाळावे, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी प्रेम तिडके यांनी दिली.